नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. विधानस विधानसभा निवडणुकीचा प्रचार हा संपलेला आहे. आज मतदान पार पडेल. भाजप आणि काँग्रेसचे अनेक राष्ट्रीय नेते प्रचारात उतरले. पंतप्रधान मोदी, अमित शाह, राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या सभा झाल्या. महाविकास आघाडी आणि महायुतीने आपल्या जाहीरनाम्यात मतदारांना थेट पैसे मिळतील अशा योजनांची घोषणा देखील केली. पण या संपूर्ण प्रचारात महाराष्ट्राचे नेमके कोणते मुद्दे गाजले व कोणत्या मुद्द्यांवर प्रचार झाला, हे मुद्दे निवडणुकीच्या निकालावर किती व कसा परिणाम करतील याचा हा घेतलेला आढावा. या काळात हे मुद्दे जास्त प्रमाणात वापरले गेले व हे मुद्दे किती परिणाम करतील हे आपण जाणून घेऊयात. पहिला मुद्दा आहे तो म्हणजे लाडकी बहीण योजना. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे हिंदुत्व. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे अदानीवर झालेले आरोप प्रत्यारोप. चौथा मुद्दा आहे सोयाबीनचे पडलेले भाव आणि पाचवा मुद्दा तो म्हणजे संविधानात बदल. याचे याचा निवडणुकीच्या निकालावर काय परिणाम होईल याबद्दल राजकीय विश्लेषक राजेंद्र साठे सांगतात की विदर्भ आणि मराठवाड्यात सोयाबीनच्या मुद्द्याचा प्रभाव दिसेल, तर संपूर्ण महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेबद्दल अनुकूल वातावरण दिसते. त्याचा महायुतीला महायुतीला फायदा होण्याची शक्यता आहे. भाजपच्या हिंदुत्वाचा मुद्दा प्रचारात असला तरी तो स्थानिक समस्या मुद्द्यांवर भारी पडेल का, हा देखील प्रश्न आहे. कारण एखादा शेतकरी कट्टर हिंदुत्ववादी असेल आणि तो सोयाबीनच्या पडलेल्या भावामुळे त्रस्त असेल तर तो मतदान करताना हिंदुत्वापेक्षा आपल्या समस्यांचा आधी विचार करेल. हिंदुत्वाचा मुद्दा इतका जोरदार चालेल असं वाटत नाही. तसेच अदानींचा मुद्दाही प्रत्यक्ष निकालावर परिणाम करण्याची शक्यता कमीच आहे. हा मुद्दा फक्त धारावीपुरता मर्यादित राहील. कमी प्र कमी अधिक प्रमाणात सर्वच मुद्दे यशस्वी होतील. एकच मुद्दा पूर्ण महाराष्ट्रात प्रभावी ठरेल असं दिसत नाही. यावर नागपूर लोकमतचे संपादक श्रीमंत माने सांगतात की लाडकी बहीण योजनेचा फायदा महायुतीला होईल हे स्पष्टपणे दिसते, पण त्याचं प्रमाण किती असेल हे पाहावं लागेल. कटेंगे तो बटेंगेचा प्रचार मतदारांना रुचलेला नाही असं दिसतं, पण एक है तो सेफ हेचा संबंध राहुल गांधींनी अदानींसोबत जोडून त्याचा महाराष्ट्राच्या अस्मितेशी जोडण्याचा प्रयत्न केलाय, तो काही प्रमाणात चालू शकतो. पण लाडकी बहीण योजनेला टक्कर देणारा प्रचारातला मुद्दा म्हणजे सोयाबीनचे पडलेले भाव आहेत. त्याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. ग्रामीण भागात लाडकी बहीण विरुद्ध सोयाबीन सोयाबीनचे पडलेले भाव अशी निवडणूक रंगणार असल्याचं पाहायला मिळत आहे. तुम्ही कोणाला वोट कराल हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व कोणाचं सरकार यायला हवं व कोणाचं नको असं तुम्हाला वाटतंय हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.